नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अगदी खूप दिवसांनी आपला हा व्हिडिओ येत आहे आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये एकही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करता आला नाही. या दरम्यानच्या काळामध्ये अनेक सारे विद्यार्थी या चॅनलशी जोडले गेलेले आहेत, त्या सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. आता 12वी परीक्षेसाठी 1-1.5 महिना शिल्लक राहिलेला आहे आणि तुम्ही सर्वजण अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास करत असालच. अर्थशास्त्र हा असा विषय आहे, सामाजिक विषय आहे, मानवी वर्तनाचा अभ्यास करतं अर्थशास्त्र आणि त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या अनेक साऱ्या घटकांविषयीची माहिती तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये पाहायला मिळते. उदाहरणार्थ बँका कशा काम करत असतील, बँकांची कामं काय आहे, उपभोक्ता कोणाला म्हणायचं, उपयोगितेची संकल्पना काय आहे, गरज ही संकल्पना काय आहे, अशा अतिशय महत्त्वपूर्ण संकल्पना ज्या दररोजच्या जीवनामध्ये आवश्यक असतात त्याविषयीची माहिती आपल्याला अर्थशास्त्र विषय देत असतो. या चॅनलवरती आपण जवळपास 24 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि ते सर्व आपल्याला अर्थशास्त्रामध्ये 11वीच्या असतील किंवा 12वी असतील, 11th आणि 12thच्या ज्या काही संकल्पना असतील त्या सर्व संकल्पनांवरती आपण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ते तुम्हाला जास्तीत जास्त कशा संकल्पना समजतील याविषयी आपण माहितीसुद्धा दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अर्थशास्त्राचा अभ्यास हा अतिशय महत्त्वाचा अभ्यास आहे, कारण या विषयांचा तुम्ही जसजसा अभ्यास करता तुम्हाला पुस्तकी ज्ञान मिळतंच, त्याचबरोबर व्यवहारिक ज्ञान देणारा कोणता विषय असेल तर तो अर्थशास्त्र विषय आहे. आता परीक्षेच्या अगोदर अभ्यास कसा करायचा? एक तरी आता कॉलेजमधून बऱ्याच कॉलेजेसनी अभ्यासासाठी सुट्टी लागेल, नाताळची सुट्टी काही जणांना असेल, काही जणांना नाताळची सुट्टी असेल, त्याच्यानंतर सराव परीक्षा येतील. या सराव परीक्षासुद्धा तुम्हाला तुमचा नेमका त्या विषयातले किती अभ्यास झालेला आहे, कोणकोणत्या संकल्पना तुम्हाला समजलेल्या आहेत याविषयीची माहिती घेण्यासाठी सराव परीक्षा एक अतिशय चांगलं माध्यम आहे. आणि या सराव परीक्षा म्हणजेच बोर्ड परीक्षेच्या अगोदर 80 गुणांची होणारी त्या त्या विषयाची परीक्षा आणि ही अतिशय महत्त्वाची असते विद्यार्थी मित्रांनो सराव परीक्षा. या परीक्षेमध्ये तुम्ही लिहिता सोडवता त्याच्यावरती अवलंबून असतं आणि यावरून एक तुम्हाला थोडीशी आयडिया येते की त्या विषयाचा आपला अभ्यास किती झालेला आहे, कोणत्या घटकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, याविषयीची सगळी माहिती आपल्याला सराव परीक्षेच्या माध्यमातून मिळते. सराव परीक्षा ही त्या विषयाचं म्हणजे सिलेबस संपलेला असतो पूर्णतः, वर्षभर तुम्ही जो काही अभ्यास केलेला आहे पूर्ण सिलेबसवरती 80 गुणांची परीक्षा होणार आहे या सराव परीक्षेमध्ये. आणि यामध्ये तुम्हाला 3 तासाचा कालावधी, आपल्याला कोणता प्रश्न सोडवण्यासाठी किती वेळ लागतो या सगळ्या घटकांविषयीची माहिती आपल्याला सराव परीक्षेमध्ये मिळत असते. आणि म्हणूनच सराव परीक्षा काळजीपूर्वक सोडवणं गरजेचं आहे.
पूर्ण पुस्तकातल्या सर्व संकल्पनांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. यावरून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कल्पना येईल की आपण कोणत्या विषयाचा कोणत्या प्रश्नांवरती चांगलं लिहू शकतो, आपली लिहिण्याची गती किती आहे, कोणत्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे, या सगळ्या ज्या छोट्या छोट्या बाबी असतात की ज्या विद्यार्थ्याला लक्षात ठेवायच्या असतात आणि ज्याचा फायदा त्याला होत असतो, त्या सगळ्या गोष्टींची माहिती या सराव परीक्षेच्या माध्यमातून मिळत आहे. आपण या काही असेच 1, 2, 3 व्हिडिओ बनवणार आहोत की जे तुम्हाला मोटिवेशनल पण असतील आणि अर्थशास्त्राचा अभ्यास करत असताना आपल्या दैनंदिन जीवनातल्या ज्या अर्थशास्त्रातल्या संबंधित घटना आहेत त्यांचा ताळमेळ घालून विषय कसा लक्षात ठेवायचा या विषयाची आपण माहिती घेणारच आहोत.